भाजपने जर आपलं स्वत्व सोडलं तर त्यांना ते आवडणार नाही. पण आज वेगवेगळ्या पक्षाचे लोक आमच्यासोबत येऊन जय श्रीरामचा नारा देत असतील तर आमच्या लोकांना का आवडणार नाही?
भाजपमधल्या आयारामांच्या गर्दीमुळे मूळ मतदार नाराज होईल का, अशी चर्चा कायम सुरू असते. याच प्रश्नावर राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी LokmatMaharashtrianOfTheYear पुरस्कार सोहळ्यात दिलेल्या दिलखुलास मुलाखतीमध्ये सविस्तरपणे आपली भूमिका मांडली आहे. ठाकरेंची सेना फुटली आणि भाजपने शिंदेंना सोबत घेतलं. त्यानंतर अजित पवारही महायुतीसोबत आले. आता अशोक चव्हाण यांनी सुद्धा भाजपमध्ये एंट्री केली आहे. भाजपच्या नेत्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, पण भाजपच्या मूळ मतदाराला हे सगळं पटतंय का? तो नाराज होणार नाही ना? या प्रश्नावर फडणवीसांनी काय भूमिका मांडली ते पहा.
भाजपने आजवर नेहमी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात निवडणूक लढवली. तुमची वैचारिक भूमिका वेगळी होती, त्यांची वैचारिक भूमिका वेगळी आहे. आज मात्र आता हे सगळे नेते आणि पक्ष आपल्यासोबत आलेले आहेत. भाजपचा जो मूळ मतदार आहे त्यांना हा बदल पचेल का नाही, आवडेल का?
बघा, भाजपने जर आपलं स्वत्व सोडलं तर त्यांना ते आवडणार नाही. पण आज वेगवेगळ्या पक्षाचे लोक आमच्यासोबत येऊन जय श्रीरामचा नारा देत असतील तर आमच्या लोकांना का आवडणार नाही? भारत माता की जय म्हणत असतील तर का आवडणार नाही? ज्या लोकांनी एकेकाळी सुडो सेक्युलरिझमला सेक्युलरिझम समजून आमच्या हिंदुत्वाला विरोध केला, आज जर त्यांच्या लक्षात येत असेल की आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, ते कुठल्या जाती धर्माला धरून नाही आहे आणि अपीजमेंटनी लांगुल चालनाने या देशाचा विकास होऊ शकत नाही, अशी भूमिका घेऊन जर आमच्यासोबत कोणी येत असेल तर आमच्या मतदाराला त्याचा आनंदच होईल की कालपर्यंत ज्यांनी विरोध केला त्यांना आता आपली भूमिका पटते आणि म्हणून आमचे मतदार निश्चितपणे आमच्यासोबत राहतील.
देवेंद्र जी, लोग आपसे बहुत डरते हैं. आपके मन में क्या चल रहा है किसी को पता नहीं चलता. कब किसके पेट में चले जाएंगे, किस कब कब उसका पेट फाड़ डालेंगे, हाँ, उनको लोगों को समझ में नहीं आता है. और आप जो पॉलिटिकल एक्शन ओरिएंटेड जो काम करते हैं और उसमें सारे विपक्ष इतर बितर बिखर जाते हैं, तो ये हुनर आपने कहां से सीखा है बताइए?
देखिए, मैं बहुत सीधा आदमी हूं, कभी कभी जलेबी जैसा भी सीधा होता हूं मैं, लेकिन तसा मी फार सरळ माणूस आहे आणि मला असं वाटतं की मी सरळ मार्गी काम करत असतो. ज्या गोष्टी घडतात त्या कशा घडतात मलाही माहिती नाही, त्या घडत जातात. मी माझा मार्ग सोडत नाही, मी त्या मार्गाने जात जातो. आणि हे खरंच आहे की अनेक वेळा अनेक चमत्कार होतात, पण ते काही असे ठरवून केले आहेत किंवा काहीतरी मनात ठेवून केले आहेत असं काही नसतं. मी आपला माझा अजेंडा हा पॉलिटिकल नाही, पॉलिटिक्स हा माझ्या अजेंडाचा एक भाग आहे. माझा अजेंडा विकास आहे, माझा अजेंडा हा डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे. पॉलिटिक्स हा त्यातला एक इनएव्हिटेबल भाग आहे जो करावाच लागतो, कारण तो केला नाही तर लोकशाही टिकता येत नाही.